कुकरला आता ही डाळ लावून घेते. त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि मिरची चिरून घेतली आहे. आता कढईमध्ये तेल घातलं आहे.
मिरच्या घालायच्या.
मिरच्या फोडणीला घालूया. मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या.
नंतर कांदा घालायचा.
त्यामध्ये आता मी हे 2 कांदे चिरून घेतलेत, ते घातलेत. ते व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा मीठ घालते. परत आता हे परतून घेते व्यवस्थित. आता चिरलेली मी मेथीची भाजी त्यामध्ये घालते. भाजी व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची आणि ती घालायची. आता व्यवस्थित आता परतून घ्यायची. 1 मिनटं परतली आहे. आता त्यामध्ये किसलेलं आता हे खोबरं घालते
खोबरं कातून घेतलंय. भाजीत घालायचं आणि व्यवस्थित भाजी परतून घ्यायची.
आणि परत एकदा परतून घेते.
खोबरं घातलंय, आता व्यवस्थित परतून घ्यायची आपण भाजी.
आता भाजी आपली तयार झालेली आहे.
तर भाजी आता आपली तयार झालेली आहे.
पटकन होते, खूप छान लागते, तुम्ही करून बघा. आता टोपामध्ये मी तेल घातलं आहे, त्यामध्ये थोडीशी आता मोहरी घालते. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं. जिरं भाजलं की त्यामध्ये आता कढीपत्ता घालायचा. थोडीशी आता छोटा चमचा हळद टाकते. हे सगळं भाजलं की आता कुकरमध्ये शिजलेली डाळ ती आता त्यामध्ये घालून घेते. डाळ घातल्याच्या नंतर थोडंसं त्यामध्ये खोबरं घातलं आहे आणि त्यामध्ये आता वरून कोथिंबीर घालायची.
आता पीठ मळायचं.
आता पीठ मळून घेतलेलं आहे. तोपर्यंत पीठ मळून घेतलं आहे. आता अर्धा चमचा आता मीठ टाकलेलं आहे डाळीमध्ये. डाळ उकडली, आता चपात्या करून घेऊया. चपात्या आता बघा पटापट भाजून घेते लवकर. चपात्या आता आपल्या सगळ्या झालेल्या आहेत. आता जेवण वाढून घेते. डाळ, भात, भाजी, चपाती.